नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी महेश कल्याणराव इंगळे, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट या संस्थेचा चेअरमन असून समर्थनगरी प्रतिष्ठान व Samarth Nagari News चॅनल या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून जे स्वामी भक्त आहेत त्यांना नित्य स्वामींचं दर्शन असेल, त्यानंतर मंदिरात होणारे विविध धार्मिक कार्यक्रम असतील, वेळोवेळी अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात येते. तसेच समर्थनगरी हा अंक देखील आठवड्यातून दर गुरुवारी प्रकाशित होतो आणि या अंकामध्ये धार्मिक विविध लेखकांचे, धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातील विविध लेखकांचे लेख देखील प्रसिद्ध होतात आणि अशा पद्धतीने हा अंक अक्कलकोट या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित केला जातो. तसाच परगावचे जे स्वामी भक्त आहेत ते देखील आवर्जून या अंकाचं वाचन करत असतात, या अंकाची नोंदणी करत असतात. माझी अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण देखील या समर्थनगरी या अंकाचं नोंदणी करावी आणि हा अंक आपल्या पोस्टाद्वारे घरपोच आपण मागून घ्यावा आणि अक्कलकोटमधील घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत, घडामोडी म्हणण्यापेक्षा धार्मिक क्षेत्रातील जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम जेणेकरून आपल्याला घर बसल्या वाचता येतील, त्याचा अनुभव घेता येईल, त्याची अनुभूती घेता येईल. आणि याच पद्धतीने समर्थनगरी प्रतिष्ठानच्या वतीने नामजप असेल, नामजप सोहळा असेल, अनेक ठिकाणी राज्याच्या विविध शहरामध्ये असतील, अक्कलकोटमध्ये असेल, नामजप सोहळासुद्धा या ठिकाणी घेतात ते. त्यानंतर नामजप वही देखील समर्थनगरी प्रतिष्ठानच्या वतीने वितरित केली जाते. अनेक स्वामी भक्तांनी या प्रसंगी नामजपाचे वह्या या ठिकाणी आणून दिलेल्या आहेत. अशा रीतीने या समर्थनगरीचं जे कार्य आहे ते धार्मिक क्षेत्रातील कार्य हे अतुलनीय आणि आपल्याला अभिमानास्पद आहे. तरी पुन्हा एकदा आपल्याला अशी विनंती आहे की आपण या अंकाचा जरूर वाचन करून याची नोंदणी करून घरपोच पोस्टाद्वारे आपला अंक आरक्षित करावा आणि या समर्थनगरी प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी आहेत, त्याचे जे प्रमुख आहेत सदैपाजी इंगळे, हे स्वामी सेवेत कायम कार्यरत असतात.
म्हणून हा सर्व खटाटोप केला आहे. श्री स्वामी समर्थ.
अहंकार.